जो इगड मोडून धगड केलो. आता माझी गाडी इली. चला चला चला. मैंने ये जिंदगानी. हे बघ झालं भांडण. या पूर्ण ब्रिज भरून ट्रॅफिक हा. गाडी रिझर्व लागलेली आहे, फिरत राहा. चला मग रेमटाव या, बघूया आपल्या वाटे धडे काय दिसतात. भंगले उगाच बोलले ट्रॅफिक बद्दल. मित्रांनो व्ह्यू बघा, व्ह्यू. अरे यार चाय पिऊ विसरले. ज्यांका पण खाज हा मुंबई घेऊची त्यांच्यानी तर ह्यो बघा. आणि हय जीवदानी इलेली हा. नाही आवडली तरी लाईक करा रे, बरा वाटता बाय जोश येता. तसं मित्रांनो मी जास्त बोलणे नाही, पण कदाचित मी आजच्या ब्लॉगमध्ये खूप बडबड केलंय. सुरू करूया. दिसता का तुमका चारिंगान? तर आता मी असं भांडूपला भांडूप करून मी आता चाललोय ऐरोली. आजचो ब्लॉग बनवतो सगळ्यात मेन कारण म्हणजे आपलं माईकची टेस्टिंग होता. अर पुण्यक्षेत्र बर लिंगे बर ज्योती नाथ शंभू कैलासाचा पती. आपले ब्लॉग असे सुके सुके चालू होतात ना, म्हणजे ना welcome करणे मी ना काय, नुसतं आपलं कॅमेरा लायलं, भाडा भाडा केली, चालू केली आपली. त्याला सुटलो कॅमेरा ट्रॅफिक लायलो आम्ही. तर मित्रांनो तुमचं स्वागत असा आपल्या चॅनलवर. ह्यो कदाचित आपलो तिसरो किंवा तिसरो ना तीनचा व्हिडिओ टाकले मी. मग ह्यो व्हिडिओ कदाचित चौथो किंवा पाचवो असू शकता. एक व्हिडिओ अजून हा जो एडिटिंगमध्ये चालू हा, प्रोसेसिंगमध्ये चालू हा. तर मित्रांनो तुमचं स्वागत असा आपल्या चॅनलवर. आम्ही आता चाललो ऐरोली. तर ह्यो जो आजचो आपला ब्लॉग हा तो जास्त असं मोठा नाही हा, छोटो सुद्धा. याचा मेन कारण असा की आपण जो काल माईक सेट केलो, जो इगड मोडून धगड केलो, तर बघूचा काय जाता आता. खरंच इगड मोडून धगड झालेलो हा, कारण की एवढे चांगले बोटचे इयरफोन होते, माझा हेल्मेट बाकी बघू गेला तर तसा नवीनच असा, त्याची पण वाट लागली हा. म्हणजे आता जरासा फाडूचा लागला माका तो माईक सेट करू, तरी पण माईक प्रॉपर सेट झालो की नाही तर आपण काय कळत नाही हा. आणि जे आपले इयरफोन होते ते आपलो जीव होते, जीव म्हणजे त्या इयरफोनवर मी आपला बॅटल ग्राउंड गाजवलंय. तर त्या इयरफोननी माझी साथ सोडले नाही. म्हणजे फक्त माईक चालू हा, म्हणजे इयरफोन मधून आवाज येणार नाही. बिघड होतो त्याचं धगड करून मोकळं झालंय. तर मित्रांनो आपण आता चाललो मंगतराम पेट्रोल पंपावर पेट्रोल भरू. त्याच्या पाठीने आता रडत रडत चला.
हे चांगलं आहे मा, एकदा सवय जाऊन यायला रस्त्यांची, मग मी गावात आहे ना. य चालू चेस्ट माउंट किती पण टाईट केलंय ना, इतकं टाईट आहे ना माका असो जाणवता दुखता हे सगळं, तरी पण चालू कॅमेरा हलता. काय त्याची तरी काय चुकी, आपलं दोनशे ग्रॅमचं मोबाईलच. हेल्मेट माउंट घेऊन बघू ट्राय करून. चेस्ट माउंटचा विषय काय होता तुमका की जा फक्त माझ्या समोर हा ठेवलेला त्यात बघूचा लागता. चलो चले मितवा या बंपर ना पण भारत पेट्रोल वाले हिंदुस्तान पेट्रोल आपल्या गाडी एक पचना ना. तर तो नंबर आपला माका माहिती नाही, ह्यो पुढे जातो काय तो. चला मग ह्याच्यानंतर पेट्रोल भरून झाल्यानंतर आपण व्हिडिओ शूट करूया. पेट्रोल भरून झालेला हा आपण आता निघालो ऐरोलीच्या दिशेने. आज असं वाटतं ना खूप ट्रॅफिक भेटला, कारण घेऊन रस्तो बघ कसं भरला. हे रिक्षावाले जिंदाबाद. पहिलो मी असं यांच्यासारखं लाईनीत उभं राह, आता माझी गाडी इली ती बाई सिग्नल लागला. चल तसा नशीब बरा हा थोडा थोडा बघून गेला तर सिग्नलच्या बाबतीत. इतने अरमान मान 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 जगे तेरे वास्ते सुनिये. पण तरी आपल्या एवढा असा मोठासा ट्रॅफिक काही भेटाक नाही, चांगली गोष्ट. तशी हयसून ना ऐरोलीक जाऊ जर पुरो रस्तो रिकामी असत ना तर फक्त पंधरा मिनिटं लागतात, आणि जर ट्रॅफिक असत ना तर त्या दिवशी मी बसमधनं जाताना ना पुरो एक तास लागलेलो. विचार करा किती टाइमपास जाता तो. चकुली काय म्हणते चकुली, दिसत नाही कडकुनी. चला तर सिग्नल आपला असा हयसून अजून तीनशे चारशे किलोमीटर किलोमीटर नाही मीटर लांब. पण हैनाच आपल्या आता ट्रॅफिक बघित राहावं. आपल्या कशी अशी थोडी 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 खय घुसून घुसून काढू बाय. चला चला चला, आपल्या जावचा ना राईट साईडला, त्यामुळे आपण जास्त तर या साईडकच राहायचा विचार करायचा. रिक्षावाले काय घेऊन जातले आपल्या. तर मित्रांनो आपलं चॅनल बघू गेलो तर आता नवीन असान पण तुम्ही त्याच्यावर चांगला प्रेम दाखवताय, चांगलं सपोर्ट करताय, माका पण काय म्हणतात तो एक पुश देताय तुम्ही पॉझिटिव्ह वालो, जेणे माका अजून जोश येता. बरोबर बोलले ना मी, काय चुकीचं बोललोय का? असो तर माका पण प्रोत्साहन मिळता थोडा व्हिडिओ बनव, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला रे कामावर जावता. ए असं वाटतं त्याची गाडी जी आहे ना समोरची ती आपणच चालता, तो चालेना नाही, तो नुसतो असं बसा ना. वोल्क्सवॅगन मैंने ये जिंदगानी संग तेरे बितानी, तुझमें बसी है मेरी जान, हाय जिया धड़क धड़क. हा कोण चाललाय निळी बत्ती लावून? आज आज असं म्हणजे ना आवाज आता रेकॉर्डिंग मस्त होत म्हणजे हे बघ आता बुलेट पण गेली तो पण आवाज ऐकत घेतलो. त्या दिवशीपासून असे बाजूसून गाडी जाय होते ना, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही बघला ते एकदम असं काय म्हणतात तो एकदम बसा आवाज तो कानात. तेव्हा आता माईक तसं मी ना बऱ्यापैकी सेट केलंय, म्हणजे थंयसर ना वारो जावची तर विषय जाणार आहे, पण आवाज प्रॉपर रेकॉर्ड हो. आता ह्यो सिग्नल काढीत राहा हो. आपण हैसर असं म्हणजे आपल्या घ्यात दोन वेळा सिग्नल पडतो असं वाटतं माका. तुमको वो साइड को जाने का है तो वो साइड को रहने का. हा बघ चांगलं आहे की ना, आपलं नंबर तरी पहिले लागलो. तसं आता चेस्ट माउंटमुळे मी आता असं बसलेलो असं फक्त तुमका फक्त एवढंच अँगल दिसत असतो जो समोर आहे तुमच्या. पण मी हडेतडेची अजून टिंगल टवाळी करतोय. हे बघ झालं भांडण झालं रिक्षावाल्याचा फुकटचं चेडवाकडनं गाडी खाऊन घेतल्या. नवरात्रीचे नऊ दिवस चालू होत, त्याला आशीर्वाद घेतले देवीचो. बाबू रागान बघता. आपल्या दहा वाजता पोहोचायचा होता आपल्या लोकेशनला. दहा वाजताचं माझं काय कामाचं टायमिंग आहे आणि हयसर वाजले सव्वा दहा. अजून तसं जास्त लांब नाही, पंधरा मिनिटाचं अंतर. म्हणजे ह्या आता परत आपल्या पुढे एका ट्रॅफिक भेटला टोल नाक्यावर. तर माझ्या बाजूतून ना आर एस चालता आणि ती अशी खड्ड्यात ना एकदम अशी भारी वाटता. आर एस म्हणजे आपलं प्रेम हा प्रेम. ते जर खड्डे नसते ना तर खरंच मुंबईत ना गाडी चालवूक मजा येईल असती. तर मित्रांनो आपला कसा विषय होता की लॉंग राईड तशी बघू गेली ना तर आपली लॉंग राईड होतली हा पुढची, ती कधी ती माहिती नाही. ज्या गावात जातले ना मी तेव्हा इथून ते आपल्या वेंगुर्ल्यापर्यंत ती एक राईड होतली. ते मी सध्या तरी हयसर म्हणजे कामाक वगैरे जाताना तोच व्हिडिओ घेत आहे. मध्ये माका जेव्हा सुट्टी असतली तेव्हा असो विचार हा की हयले जवळपासचा कुठचं पण ठिकाण असं काहीतरी थंय फिराक जायचा, ती बाईक राईड करायची. या रडेचा तसा काय माहित नाही ना की काय चांगली गोष्ट. माझी इच्छा पर्सनली की माका अंबरनाथच्या मंदिरात जावचा, आणि एकटो जाऊक पण जीवार येता. ट्राफिक ह्या पूर्ण ब्रिज भरून ट्राफिक हा. तो भंगलो.
तर मित्रांनो, मी अजूनपर्यंत खयच्या व्हिडिओत बोलाक नाही होय, पण आता बोलतोय की जर चॅनल आवडलो नाही आवडलो तरी सबस्क्राईब करा. जाऊया जाऊया हडको. वाटली आज मुंबईत गाडी चालायची. अरे भाई, मी व्हिडिओ चालू केलाय ना, ह्या एक ही ना एक मोठी भीती आहे. एवढं सगळं बडबडतं, एवढं सगळं जातंय शेवटपर्यंत, पण शेवट लक्षात येतं अरे व्हिडिओ चालू केलाय ना. असा एक वाईट स्वप्न आहे. आपण डीमार्टला जाऊया, डीमार्टला जा काम आता करूया आपला, मग आपण स्मार्ट बाजारला येऊया आणि त्याच्यानंतर आपण तिथून वाशिक जातलो. तर जाताना तो व्हिडिओ नाही करूक भेटलो ना तर येताना नक्की करतलो. आज कसं पाऊस पण नाही, एकदम मस्त आपलं मोबाईल एकदम क्लिअरिटी पण भारी देतलो. डीमार्टच्या पार्किंगलाच जाऊया, मस्तपैकी सावळ्यात उभी राहतली गाडी. अरे वा, आपण आलो. चला तर मग आता नंतर पुढच्या व्हिडिओत भेटूया संध्याकाळच्या, किंवा आता वाशिक जाताना जर व्हिडिओ करूक मिळालो तर करीन. चला तर मग बाय बाय. तर मित्रांनो, आता पाच वाजलेत. जसं की तुमका सांगलेलं आहे, मी आता वाशिक आहे, खंय ना खंय जावचा. मी मॅप तर काय बघू शकत नाही, पण माका व्हिडिओ बनवचो होतो, त्यामुळे मी अंदाजेच जातलय. मॅपमध्ये दाखवला की इथून राईटला जावचा. अरे यार, ऊन कसला बसता बेकार. आवाज पण कसं रेकॉर्ड होता काय माहिती नाही. किधर से किधर को जाने का है? यो vashi flayover ना, चल तू देख लेंगे, घूम लेंगे. गाडी रिझर्व लागलेली आहे, फिरत राहा. अजून दोन लिटर हा आपल्याकडे. तर आपण आता जातो वाशीवरनं डायरेक्ट भांडुपला. काम सगळं आटपला, पाच वाजलेत. चला मग आता बघूया आपल्या वाटे धडे काय दिसतात. ह्यो रस्ता आपल्यासाठी नवीन हा. आपण जे येऊ आपल्या वाशिक त्या साईडीन, ते ऐरोली साईडने येऊ, म्हणजे ऐरोली, रबाळे, घणसोली ती साईड करून येऊ. अब आपण जाएंगे कुर्ला से, kurla to vengurla. बघितला का? खरंच भारी पिक्चर हा kurla to vengurla. आता माहित नाही की ह्योच रस्तो जाता आपण बरोबर जातो की नाही ते.
पण चला बघूया तरी काय जाता. एक नंबर ह्योच ह्योच हा. हे बघा डाव्या साईडीक तुमका दिसता काय, मस्तपैकी लोकल जाता. चला मग रेमटाव या. अरे यार हे ते सिमेंटचं कडा ते खूप उंच. मी म्हटलं साईडीतून व्ह्यू बघू भेटलो, आता खूप लागता हो. असं वाटतं की मध्ये जो दुपारी पाऊस पडून गेलो ना, त्याच्यात ह्यो जो सूर्याचो ग्लो का तो एकदम चकचकीत झालो. इथून कुठून तरी ना राईट घेऊचा जरा पुढे गेल्यावर. एक काम करूया आपण, जरा मॅप बघूया कुठून कुठे चाललं होते. थांबा जरा मॅप बघतोय काय झालं का. असं आपण बरोबर हो. तुमका व्ह्यू पण चांगलो येऊ खूप करतोय सगळं ठीक असताला. मागा ह्या रस्त्यात मॅपवर ना ट्रॅफिक दाखवत नाही, असं का? ते गाडी इथे भरलेले आहेत भंगले उगाच बोलले ट्रॅफिक बद्दल. यार ऊन बेकार लागता, बेकार एकदम बेकार, सांगू नाही शकत किती बेकार पण लागता बेकार. तर आपला प्रॉब्लेम होतो, आपण एकदम हकडे हो, आपल्या ककडे जाऊचा. तर लायलो हा, पण गाडी घालता नाही फक्त बस, और कुछ नहीं चाहिए जिंदगी में. फायनली आपण काहीतरी इलो वीरमाता जिजाबाई भोसले मार्ग, घाटकोपर डिअर घाटकोपर इलय मी. मित्रांनो व्ह्यू बघा, व्ह्यू मुंबईचा व्ह्यू बघा. ह्या सगळ्यांना बघूकच बरा वाटतं, पण हैसा तुम्ही रिअलिटी दिलाय ना तर हैसा जो येणार वास असा, जी हवा असा, मजा नाही त्याच्यात. वाव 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 यार कॅमेरा हेल्मेटला होतं म्हणजे इकडच्या डाव्या साईडचा पण व्ह्यू बघू भेटलो असतं. इकडे पूर्ण म्हणजे राईट साईडला तो दूर येतात, राईट साईडला एकदम मोठे मोठे बिल्डिंग आहेत आणि लेफ्ट साईडला एकदम ते चाळ असतं ना वस्ती, चाळवाली वस्ती, ती एकदम वरनं बघूक भेटता. एम एच पंधरा आपली एम एच झिरो सेवन गाडी ना मी एकच बघलंय म्हणजे आमच्या एरियात, एक नाही सॉरी दोनच, एक ज्युपिटर आलायलेली, जास्त दिसतच नाही. तर आपण काहीतरी इलो हा पण घाटकोपरला, घाटकोपरला गेलो का आपल्या रस्ते समजतले, पण आपल्या ओळखीचा एरिया देतलो. येस एक्झॅक्टली, मेरे को दिखा कुछ. तर मग परत आपण ब्रिज पकडतो.
मित्रांनो, तुमका दिसता का ह्यो व्ह्यू? भारी वाटता, भारी. त्याच्यात आयफोन सेव्हन्टीन प्रो पण हा जो आपल्याक बघता, तीन डॉलरचा फोन आपल्याला बघतोय. ये ये, वाव, सुंदर. मित्रांनो, हा बघा ह्यो व्ह्यू बघा, अडे दिसता का? एक नंबर. आपली ब्लू एकदम ना बटरी स्मूथ पळता. तर मित्रांनो, आपण आता असो काहीतरी असो आपण गलत आ गया मैं. चल तू, चल तू, बघू नको काका. हो, इकडचे रोड मस्त. काय म्हणतात तो बऱ्या याच्यात होताय तो ट्रॅफिक मध्ये येईल. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ काका गाय हा घरात जावची. शाबास काका. तर मगाशी मी काय केलेलं आहे, माझा माईक आहे ना तो काढलेला आहे आणि परत जरा वरच्या साईडने हे केलेलं आहे, कारण की माका असं वाटत होतं की माझा आवाज दबान दबान येता. मी मगाशी व्हिडिओ बघलेले तर आता परत या दुसरा व्हिडिओ सॅम्पलिंग टेस्टिंग काय पण असत का, व्हिडिओ सॅम्पल टेस्टिंग नाही, व्हिडिओ टेस्टिंग सॅम्पल, ओके ह्या बरोबर आहे. तर ह्या व्हिडिओ टेस्टिंग सॅम्पल आता दुसरा तुमका मजा येत असतली ना ह्यो व्हिडिओ बघू किंवा ह्या सगळा बघू. खूप अशा गाडी आहे ह्या आता. तर तुमका सांगू, तुम्ही खरे जर हय असताय ना ते इथे जी घाण मारता ना राहुला नसताय. अरे ढकलणार नाही पुढे बघा. त्याका फक्त गाडी चालू करूक ना एक अर्ध्या सेकंदाचो वेळ गेलो असतलो, त्याच्यात तिघांनी आपली जागा काढल्यानी. काय ते एस टी वाल्या. ओके बस का बा, थांबा, बस थांबतली मग खाली उतरा रस्त्यात, आमच्या गाडीवर उतरतात. इकडच्या ट्रॅफिक मध्ये चाललो आपल्या गाडीमध्ये पिकअप जो हा तो इनफ हा. तर थोडा ब्रेकिंगचा काहीतरी बघूया. डिक्स लावूया, डिक्स. हा तिकडे का गेलं, अरे होता का गेलंय का कडे? त्याचा आवाज येता काय बुडबुड बुडबुड करून? वाव, ब्युटिफुल कलर, निळा निळा कलर, यशवंती. परत एकदा आपल्या बोर्ड दिसलेले आहोत आणि आपल्या जीवात जीव इलेलो की आपण बरोबर जातो. त्याचा कुर्ल्याचा पूल हा ना, म्हणजे वाशी टू कुर्ला जोडलेला, तिथे जरा ना कठाडे जरा लहान होते, मग ता भारी बघू गावला असता खूप. असा ते आपला गोव्यातून येतो ना कुठचा पूल रे यार, मी इतके दिवस प्रवास केलाय त्याच्यावर, काय म्हणतात त्याका, तो झुलता पूल नाही असो समजलं असताना जे गोव्यात गेले त्यांनी पूल बघितला त्यांका समजला असताना. तर अजून एक ब्रिज आपल्या भेटलेला, बसच्या पुढे जावं आहे, कारण की आपण आपल्या आपले डोळे होय तो बघ, तो बघ, तो बघ गेलो.
बंगले मी येईल हड. हा, असं वाटलं की फायटर जेट गेले, दोन फायटर जेट. हे गप राव, आता मी येतो नेमकी पॅक आणि चूक करीत राहू नको. बंगलो खड्डो यार, कॅमेऱ्यात पण तसा रेकॉर्ड होय जसा माझ्या डोळ्यात दिसता. मस्त वाटतात दोन्ही साईडीन मस्त उभे बिल्डिंग. बुर्गमन अगलो बुर्गमन मेल्या तडे तरी जा अडे तरी ये. मी वॅगनर बघलं का श्रीमान दादाचा गाणं आता होता. लय यार खड्डे खड्डे, हे रस्तो तर संपणार नाही, गाडीच गाडी आहे, काच पण लागणार नाही चालली, इगड मरून दगड केलो अगं. खरं सांगते पण मजा येता गाडी चालवत. मी अशी आशा करते की तुम्ही पण ही राईड एन्जॉय करीत असतात जेवढं मी एन्जॉय करतोय असं. तुमका जर मजा येत असाल तर एक लाईक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ दे. कसे मुंगळे कसे चालतात गाडी, भारी वाटतं. भांडूप भांडूप भवानी नगर, भांडूप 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 इला जाईली मजा. तो काम करून करून दमलेलो आहे, तसं आज काम पण खूप केलंय मी. नाही तर आज लवकर पळायचा होता घरात, पण आज काम होता म्हणून कामाचा लागला. थोडं दमलेलं आहे, कसं जातालय काय जातलंय, रडत जातलंय असं विचार होतो. अरे यार चाय पिऊक विसरलोय मी, माका चाय पिवची होती. तर भांडूपला जाऊ, आपल्या कपड्यान जाऊ या. I am going to Bhandup. काय पण म्हणा, पण मजा येईल गाडी चालव. तुमका काय वाटतं तुम्ही कमेंट मध्ये सांगा. अगं वाईन रस्तो क्रॉस करताय का चलताय वर? आपल्या ओळखीचा वाटतं. अरे यार हडे इलो का आपण? तर welcome मित्रांनो, आपण फिरन फिरन थंय दिलो, त्याका आपण नाहूर म्हणतो. माझो मित्र गणेश, त्याका मी काल फोन केलेला आहे, भाई तू कामावरतून घरी इलाय का मग फोन कर. बिचारो अजून घराकडे येऊक नाही वाटता, मला तर फोनच येणार नाही अजून. तो ईस्टला राहता आणि मी वेस्टला. आज जर कॅमेऱ्याचा अँगल सेट असलो तर तुमका ह्यो पूर्ण व्ह्यू भेटतलो बघू. तर आपण आलेले आहोत नाहूरला. तो विषय कसा होतो, जेव्हा माझ्याकडे गाडी नाही होती तेव्हा मी सरळ स्टेशनला चलत ये, त्यांना डायरेक्ट ब्रिजवरनं चलत दिलं तर गणेशच्या घराकडे. आणि आता ह्याचा जो आता रस्तो बघितलाय तुम्ही, जो ह्याच्या अगोदर ब्रिज चढाच्या आधी आपण ह्याचा पकडलो, तो थंयसून जाऊया, नाहीतर पूर्ण गांधीनगरला जाऊया सरळ आणि तिकडं तिकडनं ईस्टला जाऊया.
आणि मग त्याच्या घराकडे येऊ, नाही ते एकदम पहिलाडीत राहता आमच्या. तसं मित्रांनो मी जास्त बोलणे नाही, पण कदाचित मी आजच्या ब्लॉगमध्ये खूप बडबड केलंय. प्रयत्न चालू आहेत आपले तुमका खुश करूचे, तुमका कंटाळा येता नाही, कारण की हे जे motovlogg मी बनवतोय ते असतात व्हिडिओ रेकॉर्ड होता अर्धो तास एक तास, पण तो एडिट करून मी पंधरा मिनिट किंवा वीस मिनिटापर्यंत घेऊन येते. इतकी चाळीस मिनिटं जर बसा तुम बघू तुमच्याकडे टाइम असतात तर ठीकच आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण नाही ना, एवढं पेशन्स नसता कोणाकडे, आणि एवढा काय कोण काय म्हणतात तो, मी काय कोणाचं इतकं लाडको लागान जाऊ नाही. तर हा व्हिडिओ बघूचा तर माका तुमका एक सांगायचा की माझी जी आई आहे तिका माझे व्हिडिओ खूप आवडतात. या ऐकाने एक भारी वाटला, एक काय म्हणतात तो ताकद दिली अंगात एक. ती माझ्या भावाशीकडनं परत परत व्हिडिओ लावून घेत असता, कंटाळलो काय दिवसातनं दोनदा तरी व्हिडिओ बघतली. मित्रांनो आपल्या मागे ना आर एस आणि आर एसचे डोळे बघून जे मजा वाटता ना, भारी वाटता. आता तुमका दिसतात का काय माहिती, आरशातनं दिसले तर ठीक. तर मी बोलता बोलता आज बोललेलं आहे की मी kurla to vengurla बघलोय. तर मित्रांनो जे पण ना चाकरमानी लोक त्यांच्यानी हा व्हिडिओ नक्की आहे, आपलं पिक्चर हा ना नक्कीच बघा, नक्कीच. ज्यांका पण खास हा मुंबई घेवची त्यांच्यानी तर ह्यो बघाच, स्पेशली मुली. मुंबईचं नवरं होय त्यांचा, मुंबई काय नाही ठेव का इथं जर स्वतःची खोली किंवा अशी काय जागा वगैरे नसतात ना, ते येऊन काही उपयोग नाही. कारण की तुमचो अर्धो पगार, तुमचो कष्ट, त्या रूमचा भाडा, लाईट बिल, ह्या सगळा भरूकच जाताला. आणि फक्त पैसो कमावू घ्यायचा, सेटल हो घ्यायचाच नाही कडे. पैसा तर महिन्याने गेल्या महिन्यात ह्या पण वाढवले नाही आपल्या बसची तिकीट. अगोदर पाच रुपये लागत भांडूप स्टेशनवरनं आमच्या घराकडे जाऊ, आता दहा रुपये डायरेक्ट. उचा आता या नाही तर नको येऊ, पण दहा रुपये द्या, काय बोलू शकत नाही. सगळेच काय आपल्यासारखे गाडी हाडू शकत नाही ना. बघा तर बघू गेला तर आपल्या ब्लूईक कदाचित मजा इलेली. हा मी आता कदाचित कदाचित खूप वेळा बोलतोय ना, कदाचित कदाचित. सहा पावणे सहा वाजलेत आणि हय जीवदानी इलेली हा. बघा जर कोण जीवदानी प्रवास करूचो असात वेंगुर्ल्याक जाता ही आपल्या शिरोड्यापर्यंत जाता, त्याका हयसर हे आपले सगळे लक्झरी लागतात. कदाचित आपण टायमा दिलो थोड्या वेळान हयसर इतक्या ट्रॅफिक जाताला, इतक्या ट्रॅफिक जाताला, चला काही जागा नसतली. ते जे लोक कोकणातली असत ना त्यांका बऱ्यापैकी भांडूप तो बऱ्यापैकी एरिया माहिती आहे. शिवाजी तलाव, टेंबीपाडा, गाढव नाका, ए गाढवा जॅगवार, थांब थांब थांब, तुझो बिबटोचा आवाज नाका. तो आता तुमका व्हिडिओमध्ये एरिया दिसता पूर्ण, आपलो गाडव नको. आणि इकडे राईट साईडला मच्छी मार्केट भरता भांडूपचा. अजून कुठं वरती आजूबाजू शिराक नाही मी अजून भांडूप, मोठा खूप मोठा. तो आपलो गाडव नाको जो डाव्या साईडीक दिसता तो ह्यो जो पूर्ण एरिया ह्यो गाडव नाको. त्याच्या पुढचो एरिया शिवदर्शन किंवा त्यांका जर सांगायचं असा हय रावताय तुम्ही थंय बघा शिवसेना शाखा म्हणून जरी सांगलाय तरी बऱ्यापैकी ओळखतात. शिवसेना शाखा पण ही फेमस आहे जी दिसता समोर. आपली आजची जी राईड आहे ती मी हयच एंड करतोय. भेटाया तुमका पुढच्या राईडमध्ये. जर आवडली असात, नाही आवडली तरी लाईक करा रे, बरा वाटता बाय जोश येता.